Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Truck चाललं का ट्रक?
मग साहेबाला आपल्या बुटाला थोडाही चिखल लागू द्यायचा नव्हता, या हिशोबाने साहेब या ठिकाणी खरं तर पाहणी करून गेलेत का, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना पडलेला आहे.
5 वर्षाला करता येईल हायवे, ते काय मोठा विषय नाही, पण आज शेतकरी जगला पाहिजे आणि जिवंत राहिला पाहिजे. माणसं जगली तर आपण रोडवरून जातो.
तुम्हाला यायचं शेतकऱ्याला
1 लाख कोटीचा विषय साहेब, 5, 10 हजार, 2 हजार कोटीला काहीच फरक होत नाही. 2200 कोटी ही रक्कम एवढी कोटी आहे. शक्तीपीठ आहे ना, त्याला 5 वर्ष स्थगिती द्या. त्याचे 1,96,000 ते काय 80,000 कोटी ते इकडे वळवायला सांगा मुख्यमंत्री महोदयांना. 5 वर्षाला करता येईल हायवे, ते काय मोठा विषय नाही, पण आज शेतकरी जगला पाहिजे आणि जिवंत राहिला पाहिजे. माणसं जगली तर आपण रोडवरून जातो.
विकासाच्या संदर्भात आता विकास वेगळा, पण शेतकऱ्याला सुद्धा आधार देण्याचीच भूमिका आहे ना.
3400 रुपयांना साहेब आधार भेटत
ठीक आहे ना, आता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला
5,000 रुपयाला हे लेबर गुत्त घेतात. किमान सरकारनं आता सहानुभूतीवर विचार करावा.
आज या ठिकाणी हिंगोलीवरून नांदेडला जात असताना आपत्ती व्यवस्थापन मंत्री संजयजी राठोड साहेब या ठिकाणी नांदेडकडे चालले होते. या ठिकाणी शनीपारडी या ठिकाणी आम्ही त्यांना सर्व शेतकऱ्यांनी मिळून घेराव घातला, त्यांना थांबवलं. थांबवल्यानंतर त्यांनी खरं तर आमची अपेक्षा होती की शेनी असेल, पारडी असेल, ज्या नदीच्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या शेती आहेत त्या ठिकाणी जाऊन येऊन साहेबांनी त्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनची पाहणी करावी की सोयाबीनचं किती नुकसान झालेलं आहे, तूर असेल, केळी असेल, हळद असेल, सर्व ज्या पिकांचं आहे नुकसानाची तीव्रता किती आहे ही पाहण्याची आम्हाला अपेक्षा होती. पण तसं न करता साहेबांना या हायवेच्या लगत, आपल्या पाठीमागे जो हायवे दिसतोय, हायवेच्या लगत जो सोयाबीनचा प्लॉट होता या ठिकाणी खरं तर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पण या ठिकाणी ह्या प्लॉटमध्ये पाणी कुठेही साचलेलं नाही. मग साहेबाला आपल्या बुटाला थोडाही चिखल लागू द्यायचा नव्हता, या हिशोबाने साहेब या ठिकाणी खरं तर पाहणी करून गेलेत का, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना पडलेला आहे. आपण पाहतो की सरकारनं सोयाबीनला अनुदान देत असताना सरकारनं हेक्टरी म्हणजे एकरी 3,000 रुपये एवढी तोडकी मदत, 3,000 म्हणजे आम्हाला सोयाबीनला पेरणी करायला एकरी बॅग लागती, एक 50 किलोची बॅग, ती घ्यायला आम्हाला 4,000 रुपये लागलेत. बाकी उत्पादन खर्च तर सोडूनच द्या. मग तुम्ही एकरी 3,000 रुपये देऊन शेतकऱ्यांची थट्टा करता, शेतकऱ्यांना भिकाऱ्यासारखी वागणूक देता. खरं तर सरकारनं या ठिकाणी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये एवढी मदत या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पंचनामे पाहणी न करता सरसकट शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे.